महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.
सोलापूर महानगरपालिका संचलित नगरपथ विक्रेता समिती निवडणुकीत इतर मागासवर्ग प्रवर्गात आमचे जिवलग मित्र सादिकभाई नदाफ यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर चक्र न्यूज नेटवर्क संपादक खालिद उर्फ बबलू चंडरगी, समाजसेवक मुश्ताक लालकोट, कुदरत पटेल चाचा, नंदू कांबळे, इस्माईल शेख, पत्रकार लतीफ नदाफ, इम्तियाज अक्कलकोटे, पत्रकार व शाबुद्दीन नदाफ आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.